चिंचवड विधानसभेची येणारी निवडणूक मी लढवणार आहे त्या पद्धतीनं माझी मतदारांच्या गाठीभेटी चालू केलेली आहे त्यामुळं जरी जनशा जनसंवाद यात्रा ही चिंचवडमध्ये जरी आली नसली तरी देखील माझी तयारी चालू आहे मी इलेक्शन लढणार आहे भाजपला निवडणुकीचं वातावरण चालू झाल्यापासून राज्याचे उप उपमुख्यमंत्री या मान्य अजितदादा पवार यांच्याशी मी संपर्क साधल्यानंतर दादांनी मला सांगितलं की आ, उपो, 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 जागा अजून निश्चित झालेलं नाही परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चेला बसू त्यावेळेस आपण काही जागेंची तडजोड करून ही जागा आपण मागू शकतो त्या पद्धतीनं तू लोकांच्या संपर्कात जा आणि मी त्या पद्धतीने संपर्क साधत आहे झालेली पोटनिवडणूक पाहता जवळजवळ एक लाख मतदान मला भेटलेलं आहे आणि त्या आधारे मी मतदारांच्या संपर्कात आहे येणारी निवडणूक नक्कीच मी लढवणार आहे त्यात काही शंका नाही त्यांच्याशी संपर्क मी देखील साधला नाही त्यांनी देखील नाही साधला परंतु मी निवडणूक लढवणार लढवण्यासाठी मी ठाम आहे मग मी चिन्हावरच इलेक्शन लढणार मी त्या त्यावेळेस डिक्लेअर कर